सत्ताधाऱ्यांचं राजकारण, सोशल मीडियावरचा तमाशा आणि मध्येच फसलेलो आपण, सगळ्यांची गोष्ट सांगतो, पण आपल्या बनवा बनवीच्या माध्यमातून. पुण्यात सध्या एकाच व्यक्तीचं जबरदस्त मार्केट चालू आहे. नाही हो, राजकीय नाही, पण गँगस्टरचं. होय, तोच गाड्यांवर बॉस लिहून फिरणारा आणि पोलिसांना काय बॉस म्हणणारा Nilesh Ghaiwal. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत घायवळचा फोटो ट्विट केला आणि म्हटलं, हे आहे महाराष्ट्राचं नवीन भविष्य. आता राऊतांच्या ट्विटमुळे Nilesh Ghaiwal थेट ट्विटरवर ट्रेंड झाला. त्यामुळे Nilesh Ghaiwal चर्चेत आला. यानंतर पुणे पोलिसांनी दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या स्टाईलमध्ये पुण्यातील कुख्यात गुन्हेगारांची परेड घेतली आणि तिथे हाच बॉस पण होता. परेड झाली, पण बॉसच्या रील्सचा रफ्तार काही कमी झाला नाही. अजूनही त्याचं सोशल मीडियावरचं बॉस एंट्री स्टाईल व्हायरल होते. त्यामुळे Nilesh Ghaiwal पुन्हा चर्चेत आला आणि सध्या पुण्यात गँगस्टर म्हटलं की नाव येतं घायवळचंच आणि तोच घायवळ काल एकदम लाईव्ह चर्चेत आला. कारण काय तर गावाच्या जत्रेत जिथे कुस्त्यांचा फड भरतो तिथे चक्क घायवळला फटके बसले. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात जगदंबा देवीच्या यात्रेचा कार्यक्रम सुरू होता आणि या यात्रेत बॉस घायवळने मोठ्या थाटात कुस्ती स्पर्धा आयोजित केली होती. पण बॉसने फड भरवला आणि फटक्यांचेच फटके आपल्यालाच मिळेल हे त्यांनी स्वप्नसुद्धा पाहिले नसेल. सागर मोहोळकर नावाच्या एका पैलवानाने गर्दीतून थेट बॉसपर्यंत धडक मारली आणि मग काय, जोरात मारहाण झाली. घायवळचे बाउन्सर धावत आले, पण पैलवान साहेब तेवढ्यात हिरोप्रमाणे निघून गेले. यानंतर पोलिसांनी सागर मोहोळकरवर हाणमारीचा गुन्हा दाखल केला. पण लोक म्हणायला लागले, हे झालं तरी काय, असा गुंड आणि असं पब्लिकली पंच. आता सोशल मीडियावर लोक एकच प्रश्न विचारत आहेत, घायवळ म्हणजेच खरंच गँगस्टर का इंस्टाग्राम स्टार? कधी रील्समुळे चर्चेत तर कधी कारवर बॉस लिहून आणि आता फडात फटके खाऊन. आता नेहमी चर्चेत असणारा हा बॉस Nilesh Ghaiwal नेमका कोण? तर चला तर संपूर्ण माहिती पाहूया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. मूळचा राहणारा सोनेगाव, तालुका जामखेड, शिक्षणासाठी पुण्यात आला आणि कमाल पहा, मास्टर इन कॉमर्सपर्यंत शिकला. हो, तुम्ही ऐकलत बरोबर, कॉमर्समधून मास्टर्स. पण पुढे लाईफने थोडं वेगळंच गाठलं. पुण्यात त्याची भेट झाली कुख्यात गुंड गजानन मारणेशी आणि मग काय, बॉसनं चॅप्टर सुरू केलं गुन्हेगारीचं. दोघांनी मिळून एक गुन्हेगार ठार केला आणि मग दोघंही गेले थेट सात वर्षांसाठी जेलमध्ये. जेलमधून बाहेर आले, परंतु काही दिवसातच दोघांमध्ये काही वाद झाले आणि ते टोकांपर्यंत एवढे पोचले की त्यांनी थेट एकमेकांचा दुश्मनच बनायचं ठरवलं. आता निलेश घायवळची दहशत होती कोथरूडच्या सुतारवाडीत, पण दोन हजार नऊमध्ये गजा मारणे टोळीने घायवळला संपवायचा प्रयत्न केला, पण बॉस सहज संपणाऱ्यातला नाही. उलटपक्षी दोन हजार दहामध्ये दत्तवाडीत रस्त्यावर थेट फिल्मी स्टाईलने पाठलाग करून मारणे टोळीचा माणूस सचिन कुडले याला संपवलं.
त्यामुळे काय, सव्वीस जणांवर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल झाले आणि बॉस पुन्हा तुरुंगात. परंतु दोन हजार एकोणीसमध्ये तो जेलमधून सुटला. दोन हजार तेवीसमध्ये बाकी केसमधून त्याला जामीन मिळाला आणि मग काय, बॉस पुन्हा इंस्टाग्रामवर एंट्री घेतो. तोवर मारणे टोळीने त्याच्या टोळीतील पप्पू गावडे आणि अमोल बदे यांना संपवून संघर्ष अजून वाढवला. तर बॉस म्हणजे काय, शिक्षणात मास्टर, गुन्ह्यात मोका आणि सोशल मीडियावर स्टार. पण एक गोष्ट नक्की, बॉस कुठेही असो, चर्चेच्या केंद्रात हमखास असतो. महाराष्ट्रातील अशा सर्व महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी आपल्या बनवा बनवी या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की शेअर करायचा आहे.